Hi guys, welcome to my new vlog. तर आज आम्ही चाललो आहे माझ्या शूटला. तिकडं आम्ही शूट करायला खूप करू, तर चला जाऊया. आज आपला व्हिडिओ आहे बाप्पाचा, म्हणजे एकविरा आहे. कोण कोण एकविरा आईचे बघतायत कमेंट मध्ये लिहा. बघा आम्ही ट्रेनला हरवला.
ट्रेनला हरवला, आपण हरवला.
आता आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहोत आणि शूट चालू झाले.
रेडी, जोरात बोल. Ready, rolling, action.
हा बघा पहिला शॉट लागलेला आहे.
त्यांना बोलून घे, थांबा.
एका पिल्लूला खेळवायला किती जण मागा लागल्यात बघा.
असं कामाला लावलंय सगळ्यांना. हाय हाय.
शूटिंगचे बहाणे काय असून ना आमचे तांदूळ साफ झाले.
Rolling, action.
आली आली बाहेरशी भटकून. काहीतरी देवधर्म केला असतं तर इतक्याला घरात पाल्ला हल्ला असता. आमच्या घराला वंश वारस काय आहे की नाही देवाला माहित. आई एकविरे, अगं तूच आशीर्वाद दे ग आता.
आईचा आवाज बघा कसा खणखणीत आहे. थोडी शूट झाली, कंटाळा आला म्हणून थोडी पेट पूजा चॉकलेट खाल्लं.
बाहेर बघा शूट चालू आहे आणि आतमध्ये आतमध्ये बघा कसं घालीन लोटांगण.
एका छोट्या व्हिडिओसाठी बघा सगळे किती मेहनत करतायत. मेहनत तर खूप लागते. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा. गावठी पप्पाच्या व्हिडिओला सगळ्यांनी खूप प्रेम केला म्हणून thank you.
आम्ही ज्या घरात गेलेले होतो तिकडे बघा किती सुंदर सुंदर झाड आहेत.
तुम्ही असं काय तुम्हाला बोल बरोबर.
व्हिडिओ तर माझा होता, लेकिन माझा काम खेळायचा आणि बाकी सगळे काम करतायत.
या लवकर.
अगं थांब, अगं कुठे चाललीस?
नरेन थांब, जाऊ दे तिला, आपण दुसरी बघू.
कॅमेरामध्ये
तुम्हाला इथे यायचं.
इथे येऊ का?
कॅमेरामध्ये दिसतंय.
वा वा वा, डायरेक्टर साहेब बघा सगळ्याला समजून सांगत आहे.
बाहेर गेला ना, बाहेर गेला पाठवलं ना, मला शेवटी इथे घेतला ना सीन त्यांचा.
आखे शूट मध्ये मनी मावनी खूप त्रास दिलाय. आमच्या घरातला डीओपी आहे ना, तो कुठून कधी कसा अँगल मारते व्हिडिओसाठी समजतच नाही.
कट. एकदा उठून परत बस. कट. तुम्ही मान खाली का तुमचा?
हा मम्मी मम्मी मम्मी,
हा काय काय झालं? बाबा मी आले, आई मला घ्यायला आली होती. हा का?
आमची शूट चालू होती आणि मनी माव नुसती म्याव म्याव करत होती.
अगं कुठे गेली होतीस? किती शोधत होतो तुला. आता पोलीस स्टेशनला जायला निघालो होतो. डायरेक्ट आपले शुद्ध भाषेत. अगं आलीस? कुठे गेलतीस? किती शोधत होतो तुला मी. आता पोलीस स्टेशनला जायला निघालो होतो.
कट.
आले का मॅम?
आलं आलं. कुठे?
अगं आलीस? कुठे गेलतीस? किती शोधत होतो तुला मी. आता पोलीस स्टेशनला जायला निघालो होतो.
घाईत नको बोलू, घाईत नको.
बाबा मी आले, आई मला घ्यायला आलेली.
Cut.
आमचा पायाचा शॉट होता आणि कोंबडी बघा नुसती माझी मागे फिरते.
बस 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 हा घे.
तू मध्ये मध्ये.
Ready, rolling, action. Okay, cut.
हा बस. तू पण तू पण तिथं बघत बघायचा, तिथं बघायचं, टेन्शन हसायचं नाही आता.
Ready, rolling, action.
आई काय केलंस तू? काय झालं? चल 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 दवाखान्यात जाऊ, चल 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 चल.
आधीच ही अवस्था घरात होती आणि ही हिचा पाय लागला आणि हे असं झालं.
हा बघा मला खेळायला पार्टनर पण आहे.
हा, तू जरा थांबा.
कुठे घरात आहेस तू? एक काम करशील, तो मिक्सरला त्यांच्या बाजूला
पिल्लू उठलेला आहे म्हणून सगळ्यांनी ब्रेक घेतलाय.
दाखवायचा का झाला पटकन पोरगा.
हो.
इथे बघा डॉक्टर शूट साठी आले.
ते काय काय सांगतो?
डॉक्टर काकाला तुम्ही ओळखत असाल, व्हिडिओ मध्ये असतात.
फक्त नाडी.
कॉंग्रॅच्युलेशन का कॉंग्रॅच्युलेशन बोलू.
रेडी एम्प्टी करा.
कोरोनामध्येच M B B S complete केले त्यांनी.
नाही तर या साईडला तुम्ही दरवाजातून
हात मिळू, ए हात मिळू काय करू काय?
हात मिळव, हात मिळव, हात मिळव, हात मिळव.
या, दरवाजातून. डायलॉग चालू केला ना काय या तुम्ही.
कुठला यांचा दादा
हां
कॉंग्रॅच्युलेशन बोलू नका या.
रेडी यार ते चालू.
नाही तर मग त्यांच्या इकडे
माझं नाही तेवढा नाही आवाज.
Ready rolling action.
हां.
Congratulation, तुम्ही बाबा झालात.
काय काय बोलता?
हा.
बाबा देव.
आई आई एकवीरा, आई दुर्गे, अगं तुझाच आशीर्वाद होता ग, तुझाच आशीर्वाद होता.
कट. हां सेम डायलॉग घ्या तिथंच राहून.
आता आम्ही आला जसका मंदिरच्या देऊळमध्ये आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागं मंदिर आहे. आमच्या शूटच्या माणसं अजून आले नाही म्हणून आम्ही थोडा त्याला घुमायला आलोय. बघा फिश आहेत किती छोटे छोटे. काय आता आम्ही त्याला म्हणून मच्छी बघून आलायत आणि इथं बघा झाडावर. नवरात्री चालू आहे म्हणून डेकोरेशन चालू आहे. मग आम्हाला दुसरीकडे चाललो आहे शूटला. भर उन्हात शॉट चालू आहे, माझे पाय भाजले.
या या बोला.
पूर्ण शूट करताना मला खूप खूप मजा आली.
हा, हाल नकोस इष्टे.
Ready rolling action.
हां.
Durga बा, माझ्या घरी येशील?
हे पिल्लूला माझा हेअरबँड एवढा आवडला का माझ्या हेअरबँडशी खेळत होता.
जास्त जवळ नाही. बंद कर ना.
मूल होत नाही म्हणून माझी ओटी भर आई, आई समोर होतं.
दिदा काय करते?
सासूची नशा करणे नाही असं सांगत.
तुला खेळत आहे.
सांभाळ आता. आईच्या आशीर्वाद सगळ्या गोष्टी योग्य वेळेवरच घडतात. चल आता घरी जाऊ. तू बोल, सगळ्या गोष्टी योग्य वेळेवरच घडतात.
काय खाते का बाहेरचं? नाही ना, मग काय?
एकच गाव आहे घरी, मग किती वर्ष मला मूल होत नाही. माझी ओटी भर आई समोर आता.
दिदा काय करते?
सासूशिवाय जावाईशिवाय बाहेर नाही आता.
So yummy.
माझा आता तरी आई घरी पाहिजे. आता तरी ऐक माझी प्रार्थना स्वीकार कर आता.
शूट करून दमले वाटत आहे. एनर्जी घेते, एनर्जी, एनर्जी ड्रिंक.
ते आई, किती वर्ष झाली लग्नाला, अजून मूल होत नाही. माझी ओटी भर गं आई. आई सर्व अरे यो आहे तरी इकडं. काय बोलली?
बाबा मला, आई बाबा मला पैसे द्या ना, मला खूप भूक लागले. हा.
रोलिंग, बोल.
आई बाबा, मला पैसे द्या ना, मला खूप भूक लागली.
मध्ये थांब.
ॲक्शन.
माझं नाव दुर्गा, मी इथं देवलातच राहते.
जा आतमध्ये, साईडला हो.
ॲक्शन.
आमचा लास्ट शॉट चालू आहे. ॲक्च्युअलमध्ये यो आमचा फर्स्ट शॉट आहे. तुम्ही आमचा व्हिडिओ नक्की बघा.
कट.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.